मी एक शेवटची विनंती करतो की आपण या संदर्भात मी आम्ही एक शेवटची विनंती अध्यक्ष महोदया की भ्रष्टाचाराची परिसीमा काय आहे. पंढरपूर ते मोहोळ हा राष्ट्रीय महामार्ग पालखी क्रमांक नऊशे पासष्ट या रस्त्याचे एकोणसाठ किलोमीटरचे काम निघाले अध्यक्ष महोदय. साधारण या कामाची प्रक्रिया अशी असते की केंद्रीय स्तरावर रस्ते निर्माण करण्यासाठीचा जो निर्णय होतो, मार्ग ठरतो, त्यासाठी आवश्यक असणारे भूसंपादन करण्यासंबंधीचे सर्व निर्णय संबंधित राज्य खात्याला दिले जातात. अध्यक्ष महोदय, महसूल विभागाकडून हे भूसंपादन केलं जातं. खात्याकडे, अर्थात हे खातं बावनकुळे साहेबांच्याकडे आहे, फार चांगलं काम करतायत, चांगले निर्णय धडाडीचे घेतलेत. पण या चंद्रपूर महामार्गाच्या पालखी क्रमांक नऊशे पासष्ट एकोणपन्नास किलोमीटरचा रस्ता आणि पुणेर गावातून हा रस्ता साधारण दीड ते दोन किलोमीटर जातो अध्यक्ष महोदय, फक्त दीड ते दोन किलोमीटर या गावातून जातो. आणि या गावातून जाणाऱ्या या रस्त्यावर अध्यक्ष महोदय आपल्याला सांगतो, म्हणजे एक यामध्ये एक आहे चरण चौरे जो एका पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, दुसरा आहे रमेश माने हा दुसऱ्या पक्षाचा सरचिटणीस आहे. पुणेर गावात एकूण सत्तर लोक अशा पद्धतीनं दुबार तिबार पद्धतीनं लाभार्थी आहेत. म्हणजे एकच लाभार्थी त्याला सत्तर लोकांना दुबार तिबार पद्धतीनं त्याला लाभ दिला आहे. पहिला लाभ जमिनीच्या संदर्भात हा मध्ये सचिन ढोले नावाचा आणि हा एक अधिकारी आहे, हा प्रांत अधिकारी यांनी हे सर्व रचलं आहे. आणि तुम्हाला सांगू या सर्वामध्ये एकूण या एकोणपन्नास किलोमीटर मधील या फक्त दीड ते दोन किलोमीटरवर अध्यक्ष महोदय एकशे दहा कोटी रुपये भूसंपादनासाठी खर्च केले. एकशे दहा, माहिती घ्या, काय भ्रष्टाचाराची परिसीमा, भ्रष्टाचाराच्या मर्यादा उसळ्या ओलांडल्या आहेत, कुठल्या स्टेजवर हा भ्रष्टाचार गेलेला आहे. आणि हे सर्वांनी मिळून दुबार तिबार लाभ घेतला. पहिले जमिनीचा लाभ, मग झाडे लावले, मग शिव त्याला एने एने केले म्हणून दाखवलं, तोच सातबारा, तोच हे या सत्तर लोकां असे लोक दुबार तिबार पद्धतीने आहेत की ज्यांची सगळ्यांची माहिती नीट संकलन केली असता, हे आता मी इथे नाव कारण सत्तावनचं नोटीस दिला नाही, पण मी नाव घेऊ शकत नाही, परंतु एक सांगतो आपल्याला, या संपूर्ण समी या प्रकरणाची सरकारनं चौकशी केली पाहिजेत आणि या महसूल मंत्र्यांची मुकसमती या प्रकाराला आहे का, या गैरप्रकाराला आहे का, कारण त्यांचंही नाव घेतलं जातं की तुम्ही त्यांना पाठीशी घातलं म्हणून महसूल मंत्र्यांनी, म्हणून महसूल मंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे. अशा गंभीर प्रकरणी जर त्यांच्यावर एवढा गंभीर आरोप होत असेल, सत्तर लोकांना दुबार तिबार पद्धतीनं मोबदला दिला जात असेल, दीड एकरच्या लँड एक्विजिशनसाठी एकशे दहा कोटी रुपये मोजले जात असतील, तर सरकारच्या तिजोरीत काय राहील? आंबाडीचा बुरका काय राहील? सगळंच लुटून खाल्यावर डाकू चोर लोटेरे सगळे धाड टाकतील आणि साफ करतील ओरबडून खात्यावर. हे ओरबडून खाण्याचा प्रकार आहे. एकशे दहा कोटी रुपये लागतात दीड किलोमीटरसाठी लँड एक्विजिशनसाठी.
ढोले नावाचा कोणा माणूस आहे? काय प्रकार आहे हा प्रांत? याची करा याच्या मालमत्तेची चौकशी आणि त्या लाभार्थ्यांची. हे दोन सूत्रधार कोण ज्यांचे नाव आम्ही सांगितलेत? एकशे दहा कोटी रुपये खाल्लेत. दहा कोटी रुपयामध्ये होणारं काम शंभर कोटी रुपये याच्यामधून अधिक ते वसूल केले गेलेत. याची सर्व पुरावे आणि माहिती माझ्याकडे अध्यक्ष महोदय. ही माहिती पाठवू आपल्याला, ही सर्व माहिती मी घेतलेली माहिती. आणि ह्यामधून जर होत नसेल कारवाई तर अशा भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे असं माझं स्पष्ट मत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदया, यामध्ये या प्रस्तावामध्ये आम्ही अनेक मुद्दे उपस्थित केले.